आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. व्यक्तीचा स्वाभिमान आणि संरक्षणासाठी शिक्षण अत्यावश्यक असून संवेदनशील शिक्षक या भावना विद्यार्थ्यांमध्ये रुजवतात, असं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. देशातल्या सहासष्ट शिक्षकांना राष्ट्रीय पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते प्रदान. ईद ए मिलाद निमित्त देशभरात विविध कार्यक्रम. आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारताचा मलेशियावर विजय. आणि प्रसिद्ध फॅशन डिझायनर आणि अरमानी या कपड्यांच्या ब्रँडचे मालक जॉर्जिओ आरमानी यांचं निधन. अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजांप्रमाणेच शिक्षण हे व्यक्तीचा स्वाभिमान आणि संरक्षणासाठी अत्यावश्यक असून संवेदनशील शिक्षक या भावना विद्यार्थ्यांमध्ये रुजवतात, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं. शिक्षक दिनाच्या निमित्तानं नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनात राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यात त्या बोलत होत्या. या पुरस्कार विजेत्या शिक्षकांमध्ये शिक्षकांची तसंच ग्रामीण भागातल्या शिक्षकांची संख्या लक्षणीय आहे, याचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला. उपेक्षित वर्गातली मुलं शिक्षणाच्या जोरावर यशाची शिखरं गाठू शकतात आणि त्यांच्या या भरारीला बळ देण्यात प्रेमळ आणि निष्ठावंत शिक्षकांची भूमिका सगळ्यात महत्त्वाची असते, असं त्यांनी नमूद केलं. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातल्या तरतुदींचा उल्लेख करून स्मार्ट शाळा, स्मार्ट वर्गखोल्यांबरोबरच स्मार्ट शिक्षक सर्वात महत्त्वाचे आहेत, अशी ग्वाही त्यांनी दिली. मुलींच्या शिक्षणातली गुंतवणूक ही कुटुंब, समाज आणि देशाच्या उभारणीत अनन्यसाधारण भूमिका बजावते, असं प्रतिपादन त्यांनी केलं. आधुनिक भारताच्या उभारणीत सावित्रीबाई फुले यांच्या योगदानाचा गौरवपूर्ण उल्लेख करताना त्या म्हणाल्या.
उन्नीसवीं सदी में उन्होंने बालिका विद्यालय की स्थापना की. वो एक क्रांतिकारी कदम था. आधुनिक भारत में स्त्री शिक्षा की आधारशिला रखने वाली सावित्रीबाई फुले जी की स्मृति में मैं उनको सादर नमन करती हूँ.
गेल्या काही वर्षात उच्च शिक्षण तसंच स्टेम अर्थात विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित या क्षेत्रांमध्ये मुलींचा सहभाग वाढत असल्याचं त्यांनी सांगितलं. शिक्षकांच्या योगदानाच्या बळावर भारत जागतिक पातळीवर ज्ञानाचं भांडार म्हणून उभा राहील, असा विश्वास राष्ट्रपतींनी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रपतींनी देशातल्या सहासष्ट शिक्षकांना उत्कृष्ट कार्याबद्दल पुरस्कार प्रदान केले. नांदेडचे डॉक्टर शेख मोहम्मद वकीउद्दीन शेख हमीउद्दीन, लातूरचे डॉक्टर संदीपान गुरुनाथ जगदाळे, MUMBI च्या डॉक्टर नीलाक्षी सुभाष जैन आणि बारामतीचे प्राध्यापक पुरुषोत्तम बाळासाहेब पवार या MAHARASHTRA तल्या शिक्षकांचा पुरस्कार विजेत्यांमध्ये समावेश आहे. केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान, कौशल्य विकास आणि उद्योजकता राज्यमंत्री जयंत चौधरी आणि इतर यावेळी उपस्थित होते.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शिक्षक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. व्यक्तिमत्वांची जडणघडण करण्यासाठीचा शिक्षकांचा समर्पण भाव म्हणजे अधिक मजबूत आणि उज्ज्वल भविष्याचा पाया असल्याचं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलंय. शिक्षकांमधली वचनबद्धता आणि करुणाभाव कौतुकास्पद असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांनी थोर विचारवंत आणि शिक्षक दिवंगत डॉक्टर एस राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनकार्य आणि विचारांचं स्मरणही केलं आहे. केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनीही शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. शिक्षकवर्ग समर्पण भावनेनं देशाच्या विकासात महत्त्वाचं योगदान देत असल्याचं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. वस्तू आणि सेवा कराच्या रचनेत फेरबदल करण्याचा निर्णय नुकताच जीएसटी परिषदेनं घेतला. त्यात आता फक्त दोन स्तरांवर कर आकारणी होणार आहे. अन्नपदार्थांवरच्या कराच्या दराची अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
जीएसटी करांच्या पुनर्रचनेमुळे कर आकारणीत सुटसुटीतपणा आला आहे. तसंच अनेक गरजेच्या वस्तूंवरचा कर कमी झाल्यानं त्या स्वस्त होतील. टेट्रापॅकमध्ये मिळणारं अतिउष्ण तापमानावर उकळलेलं दूध, तूप, pasteurised butter, cheese, bread spreads, condensed milk यांच्यावर पूर्वी बारा टक्के दरानं कर आकारला जात होता, तो आता पाच टक्के झाला आहे. पॅकबंद पनीरवर पूर्वी बारा टक्के जीएसटी होता, तो आता पूर्णपणे काढून टाकण्यात आला आहे. याखेरीज सुकामेवा, खजूर, संत्री, मांदारीनसारख्या रसयुक्त फळांचे वाळवलेले तुकडे यावरही आता बारा टक्क्यांऐवजी पाच टक्के कर आकारला जाईल. एकूणच पोषण आहाराच्या दृष्टीनं आवश्यक अन्नपदार्थ आता स्वस्त होतील. ऐकूया यावर एका गृहिणीची प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
आता लवकरच दसरा येणार आणि पाठोपाठ दिवाळीसुद्धा. त्यामुळे सणात लागणाऱ्या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी स्वस्त झाल्यात हे ऐकून खूपच बरं वाटलं. हळदी कुंकवाचे दिवस आणि गृहिणींना चांगल्या पौष्टिक गोष्टी प्रसाद म्हणून देता येतील याचाही खूप आनंद झाला. या सगळ्यामुळे समाधान आहे.
MAHARASHTRAत गणेशोत्सवाच्या मंगलपर्वाची उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनानं सांगता होईल. गणेश विसर्जन सोहळ्यासाठी MUMBAI, पुण्यासह ठिकठिकाणच्या स्थानिक प्रशासनानं सुरक्षा, स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरणपूरक व्यवस्थांची काटेकोर आखणी केली आहे. ठिकठिकाणी विसर्जनासाठी कृत्रिम तलावांची व्यवस्था करण्यात आली असून अनेक ठिकाणी मूर्तीदानाचा उपक्रम राबवला जाणार आहे. वाहतुकीचं नियमन केलं जात असून सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. विसर्जन मिरवणुकांच्या पार्श्वभूमीवर ईद ए मिलाद निमित्तची शोभायात्रा येत्या सोमवारी काढायचा निर्णय मुस्लिम समाजानं घेतला आहे. दक्षिण MUMBAIतल्या बाणगंगा तलावात पर्यावरणपूरक गणेशमूर्तींच्या विसर्जनाची परवानगी द्यायला उच्च न्यायालयानं काल नकार दिला. सहा फुटांपेक्षा कमी उंचीच्या पर्यावरणपूरक गणेशमूर्तींचं विसर्जन करू दिलं बाणगंगा तलावात करू दिलं जात नसल्याबद्दल एका स्थानिक रहिवाशानं याचिका दाखल केली होती. प्रभारी मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती आरती साठे यांच्या पीठासमोर काल या याचिकेची सुनावणी झाली. मात्र बाणगंगा संरक्षित स्थळ असल्यानं तिथं गणेशमूर्ती विसर्जनाला परवानगी नसल्याचे आदेश पुरातत्व विभागानं महापालिकेला दिल्याचा युक्तिवाद महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी केला. हा युक्तिवाद मान्य करून MUMBAI उच्च न्यायालयानं बाणगंगा तलावात मूर्ती विसर्जनासाठी परवानगी द्यायला नकार दिला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ईद मिलाद उन नबी अर्थात प्रेषित मोहम्मद यांचा जन्मदिवस आज देशभरात साजरा केला जातोय. इस्लामी हिजरी दिनदर्शिकेनुसार प्रेषित महम्मदांची ही पंधराशेवी जयंती असल्यानं यावर्षी या सणाला आणखी महत्त्व आहे. त्यांचं आयुष्य आणि शिकवण अधोरेखित करण्यासाठी आज ठिकठिकाणी मिलाद मैफिली आणि सीरत परिषदांचं आयोजन केलं आहे. तसंच ठिकठिकाणी मिरवणुकाही काढल्या जात आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मिलाद उन नबीच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या आहेत. प्रेषित मोहम्मद यांनी मानवता, एकता आणि सेवेचा संदेश दिला असल्याचं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलंय. या पवित्र सणाच्या निमित्तानं सर्व नागरिकांनी प्रेषित मोहम्मद यांच्या शिकवणीतून प्रेरणा घेत बंधुत्वाच्या भावनेनं पुढे जाण्याचा संकल्प करावा, असं आवाहन त्यांनी केलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही हा सण समाजात शांती आणि कल्याण घेऊन येवो अशी आशा व्यक्त केली आहे. करुणा, सेवा आणि न्याय ही मूल्य नेहमीच सर्वांना मार्गदर्शन करत राहतील अशी आशाही त्यांनी आपल्या संदेशातून व्यक्त केली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ओणम सणाच्या निमित्तानं नागरिकांना शुभेच्छा दिल्यात. ओणम हा केरळच्या समृद्ध सांस्कृतिक वारसा आणि परंपरेचं अनोखं उदाहरण असून हा देशाच्या शेतकऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण असल्याचं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलंय. हा सण सर्वांच्या जीवनात आनंद, उत्तम आरोग्य आणि समृद्धी घेऊन येवो अशी आशा प्रधानमंत्र्यांनी आपल्या संदेशातून व्यक्त केली आहे. आशिया कप हॉकी चॅम्पियनशिप स्पर्धेच्या सुपर फोर फेरीत भारतानं मलेशियावर चार एक अशी मात केली. पहिल्या क्वार्टरमधली पिछाडी भरून काढत भारतानं सामन्यावरची पकड शेवटपर्यंत टिकवून ठेवली. मनप्रीत सिंह, सुखजीत सिंह, शिलानंद लकरा आणि विवेक सागर प्रसाद या चौघांनी प्रत्येकी एक गोल केला. आता भारताचा पुढचा सामना उद्या चीनविरोधात होणार आहे. प्रसिद्ध फॅशन डिझायनर आणि आर्मानी या कपड्यांच्या ब्रँडचे मालक जॉर्जिओ आर्मानी यांचं काल वयाच्या एक्क्याण्णवाव्या वर्षी निधन झालं. त्यांच्या ब्रँडनं समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये ही माहिती दिली. आर्मानी ब्रँडचं नाव सौंदर्य प्रसाधनं, अत्तर, संगीत, क्रीडा, हॉटेल्स अशा विविध क्षेत्रांमध्ये प्रसिद्ध आहे.
भारतीय हवामान विभागानं गुजरातसाठी आज अतिवृष्टीचा रेड अलर्ट जारी केला आहे. राजस्थान, कोकण, गोवा, मध्य MAHARASHTRA, सौराष्ट्र, कच्छ आणि मध्य प्रदेशातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तराखंड, हरियाणा, चंदीगड आणि पश्चिम बंगालमधल्या हिमालयीन भागासह देशातल्या अनेक भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. जम्मू काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबाद, बिहार, हिमाचल प्रदेश आणि तेलंगणा इथं वादळी वाऱ्यांसह विजा आणि पावसाचा इशारा देण्यात आला आहे. अंदमान निकोबार बेटं, झारखंड, मराठवाडा, तामिळनाडू, पुदुच्चेरी आणि कराईकल या भागांमध्येही अशीच परिस्थिती राहील असं हवामान विभागानं म्हटलंय. दिल्ली राष्ट्रीय राजधानी क्षेत्रातही दिवसभर मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. अफगाणिस्तानच्या आग्नेय भागात काल सहा पूर्णांक दोन दशांश रिक्टर तीव्रतेचा भूकंप झाला. रविवारी झालेल्या भूकंपापेक्षाही हा भूकंप मोठा असल्याचं तालिबानच्या प्रवक्त्यांनी म्हटलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. व्यक्तींचा स्वाभिमान आणि संरक्षणासाठी शिक्षण अत्यावश्यक असून संवेदनशील शिक्षक या भावना विद्यार्थ्यांमध्ये रुजवतात असं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. देशातल्या सहासष्ट शिक्षकांना राष्ट्रीय पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते प्रदान. ईद ए मिलादनिमित्त देशभरात विविध कार्यक्रम. आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारताची मलेशियावर मात. आणि प्रसिद्ध फॅशन डिझायनर आणि आर्मानी या कपड्यांच्या ब्रँडचे मालक जॉर्जिओ आर्मानी यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.